महाधिवक्ता उभा केले आणि एका दिवसात कायदा ऍक्टिव्ह केला दोन हजार पंचवीसचा कायदा, ते कोणालाच माहीत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आम्ही सगळे अर्ज रितसर निवेदनं सादर केले सरकारकडं, ते आम्हाला माहीतच नाही, कोणालाच माहीत नाही, अर्ध्या सरकारमधल्याला माहीत नाही.
हम्म.
फोन लावले ते तिथले शिपी असतील ते ते परेशान झाले, ते म्हणले आता थांबा थोडं, आम्हालाच माहीत नाही.
हम्म.
असे कित्येक तरी आहेत, त्यांनाच माहीत नव्हतं तो कायदा काय, कोणी वाचला नाही, कोणी तज्ज्ञ नाही.
हम्म.
आणि आमच्या सगळ्या सोयऱ्याच्याला हरकती घेतल्या, त्या कायद्याला हरकती घेतल्या की नाही काय माहीत, का त्यांच्याच कार्यकर्त्याच्या घेतल्यात.
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्ही कायदा एखादा पारित करीत असताना आम्हाला नोटीस नाही की तुम्ही ही परवानगी घेतली, मान्य न्यायदेवता सांगताय की ही परवानगी नाही तुम्हाला, आणि मग ते अर्ज केला आम्ही.
हम्म. हम्म. पाच हजारांच्या बरोबर पाच हजारांची जी काही मर्यादा आहे त्याच्या बाबतीत देखील असंच म्हणाल तुम्ही की पाचच हजारांनी यायला पाहिजे आंदोलनाला?
हा बघ, तुम्ही आम्हाला कायम कायम शब्द वापरता,
थोडासा इकडे या ना थोडा. मोबाईल आप पीछे लो थोड़ा सा.
हम्म.
तुम्ही आम्हाला कायम मागणीची अंमलबजावणी होईपर्यंत परवानगी द्या, सगळ्या नियमाचं पालनच करणार आम्ही.
हम्म.
आणि आम्हाला मुंबईला कशाला जायचंय, सगळ्या मराठ्यांच्या पोरांना सांगतो, आपल्यावर
हम्म.
Jai Hind maintenance to traffic, Jain Institute, Jai Hind Institute, Roger.
खूप मोठी जबाबदारी टाकलेली मराठा समाजाने, आरक्षण मिळवायचं. पाच हजार काय बसले आणि पन्नास लाख काय बसले, आपल्याला न्याय द्यायचा आपल्या समाजाला. त्या समाजाने आपले घरापासून त्यांनी आपली आशीर्वाद देऊन आपल्याला वाटं लावले, आपल्या पाठीशी त्या गावात सुद्धा उभा आहे.
हम्म.
तिकडे जर धक्का बी लागला एखाद्या पोराला तर पुऱ्या राज्यासाठी, मग आपली पण जबाबदारी काय?
हम्म.
आज पाच हजार बसले, उद्या पाच हजार बसतील, एका दिवशी काय करायचं सगळ्याला जाऊन?
हम्म.
तिथून अलीकडचं ग्राउंड आहे त्याच्यावर काही बसतील.
पण तुम्ही काय दिवसा
पायथा पायथा तर धरा मराठ्यांनो, संयम धरा यार, संयम धरायचा, शांत राहायचं. डोकं चालून मी चालून चालून दोन वर्षात न मिळणार आरक्षण दिलंय, थोडं डोकं चालवायचं. तुम्ही जर आडमुठी भूमिका घेताल तर तुमच्यामुळं समाजाचं वाटोळं होऊ नये, परत समाज म्हणून काय आडमुठपणा केला. त्याच्यामुळं ना आपण बरोबर साधू, तुम्ही फक्त शांत राहा. हा काय तुम्हीच आझाद मैदानाला गेले तरच आरक्षण मिळणार आहे, आणि नाही गेले तर मिळणार नाही असं थोडं. जिथून असेल तिथून तुम्ही मुंबईतच आहेत ना, यायला किती वेळ लागेल तुम्हाला? आणि मागची टीम यायला सज्जच आहे ना, नुसतं एखाद्या पोराला हाणू द्या तर त्यांनी परवानगी तर नाकारू द्या, परवानग्या नाकारल्या नाही बसू दिलं, पाठीमागचा समाज यायला तयार आहे.
तुम्ही मागणी केली आहे का मुदतवाढीची?
मुंबई जाम करा तुम्ही काही दिवसा.
मुदतवाढीची मागणी केली आहे का तुम्ही?
आमचे न्यायालयात बांधव जातील ना, गेले असतील.
ठीक.
आपण न्यायालयात नाहीच आहे विषय, हे विषय सरकारच्या हातात.
हम्म.
न्यायालयात तरी कशाला त्यांना ताप देते दोघंची उभे, यांचे धंदे यांनी करायचे सरकारने, तर हे मान्य न्यायदेवताला पुढे घालतात कामाधामाचं.
गणपती उत्सवाचं कारण देऊन तुम्हाला आंदोलन मागे घेण्या घेण्याचं आवाहन केलं जात आहे, नेते अ, याच्यावरती प्रतिक्रिया देत आहेत.
दादा, गणपतीचा संबंध काय? आम्ही हिंदू धर्मातले राव, आम्हीच बसितो.
तुझ्या
आता देवाच्या आडून जायचं का? त्यांच्या आडला पाहिजे का आता तुम्हाला? आम्ही असंच म्हणायचं मग आता आमच्यावर गणपती दिवशी हल्ला केलता तेव्हा नाही की हिंदूचा गणपती दिसला तुम्हाला? आमच्या महिलाला रक्ताच्या थाळव्यात टाकलं त्या टायमाला गणपती नाही दिसला.
थोडा इकडे सर का थोडा हा अंदर.
आम्ही करायला लागलो कीच, आम्ही काय अडथळा करायला होतो? आमच्या काय बंदूक घेत का? आझाद मैदान कुठं, मिरवणुका कुठं, आम्हाला एक रस्ता द्या ना. पण तरी आम्ही कायद्याचं सगळे पालन करायला तयार आहेत ना. आणखीन काय पाहिजे तुम्हाला? सगळं आम्ही टप्प्याटप्प्याने जाऊ. पहिल्या दिवशी पाच हजार गेलेले लोक उठून येते, पुन्हा पाच हजार जातील.
ग्रीन शर्टला बोला.
बस झालं.
आम्ही सांगू आमच्या पोरांना आणि पोरांनाही सांगतो, ते जर पाच हजाराला या म्हणत असले तर आपण पाच हजार जाऊ, बाकीच्याने दुसऱ्या ग्राउंडला बसा, नसता गावाकडे जा. आणि एकोणतीसला फडणवीसला सांगतो की फडणवीस साहेब आमचे लोक एकोणतीसला मला वाटा लावायला लागलेत, माघारी जाणार आहेत, तुम्ही कमी टेन्शन घेता.
तुम्ही काही दिवसापूर्वी मुंबई जाम करा असं म्हणत होता सरकार वठणीवरती येईल, मात्र आता जामला पाच
दुसरा एक प्रश्न असा आहे की राधाकृष्ण विखे पाटील काल म्हणाले होते.
त्रास दिला.
हजार लोकांनी.